मोदी सरकारची हमी, प्रचार वाहन हटवा नाहीतर पेटवून देऊ. माळेगावात नागरिकांचा संताप, नागरिक स्वीकारत आहेत आक्रमक पवित्रा. मोदी सरकारची हमी प्रचार वाहन अनेक गावात फिरत आहे, मात्र या प्रचार वाहनाला पाहून अनेक नागरिकांचा संताप पाहायला मिळत आहे. मोदी सरकारची हमी या नावाऐवजी भारत सरकारची हमी असं का लिहित नाहीत असं म्हणत नागरिक या प्रचार वाहनाला गावोगावी विरोध करतायत. मोताळा तालुक्यातील माळेगावात तर प्रचार वाहनाला काढता पाय घ्यावा लागला आहे. येथील नागरिकांनी या वाहनाला विरोध करत हे वाहन तात्काळ येथून हटवा अन्यथा पेटवून देऊ अशी रोख भूमिका घेतल्याचं व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. 2 ते 3 दिवसांपूर्वीच मोताळा तालुक्यातील उरा येथेही अशाच प्रकारचा विरोध या प्रचार रथाला पाहायला मिळाला होता.
काय गाड्या बंद करा यातला.
याच्या बापाचा राज आहे का अडी?
काय नाही.
अरे राज्य सरकार केंद्र सरकार काय ना काही लिहा विचार. हे काय सारा फुकट खाऊ सारा तो भाड खाऊ काय शिया तर हे बंद करा सर. तिथं मारलं अडी काही कार्यक्रम नाही अडी एक बी कार्यक्रम लागला नाही पाहिजे अडी. हे राज्य सरकार किंवा केंद्र सरकार करा अडी. काय तुमच्या कोणत्या सरकारची योजना आहे तर हे तुमचे नावं घेवा सर, हे करा. आणि तुमच्या पोस्टर गिस्टर तुम्ही का प्रचार करायला आले का अडी? अजून राजकारण लागलं नाही काय नाही, अजून हे झालं नाही, प्रचार करायला का तुम्ही अडी? हे केंद्र सरकारचं काही नाव तुझ्यावर काही दाखवत नाही केंद्र सरकारचं काही, का तुमचा तुमचा प्रचार करू नये तुम्ही? आधी हे शाळा चालणार नाही आणि हे बंद करून टाका आमच्या गावात एक मिनिट चालणार नाही.
काय बरोबर आहे गाडी, काय बरोबर आहे?
चला काढा बरं गाडी.
काय गाडी काय गाडी गाडी
हे बा गाडीला काही जर झालं तर त्याचा जबाबदार तुम्ही स्वतः राहसाल बरं, सांगू राहिलो तुम्हाला. गाडी काढा अडून 5 मिनिटात. ते काही जर गाडी झालं त्याच्या जबाबदार तुम्हीच राहसाल स्वतः. सरपंच साहेब कुठे आहे सरपंच?
तुम्ही सांगा द्यायला गाडी काढा
याचे जबाबदार तुम्ही राहसाल, याचे जबाबदार तुम्ही राहसाल.
कशाला? हा
हे गाडी अडून 5 मिनिटात हटवा, नाही तर गाडी जर काय झाली त्याच्या जबाबदार तुम्ही राहसाल.
अरे
गावात चालते पण मोदी सरकार नको चालते.
हा,
नाही नाही, हा मोदी सरकार करा तुम्ही केंद्र सरकार करा तिच्यावर, हे होतं भारत सरकार करा.
भारत सरकार करा, केंद्र सरकार करा, काही
सगळं तुम्ही हे तुझ्यावर काय लिहिलं?
हे मूर्ख चालवलं काय हा?
मोदी सरकार लिहिलं तुझ्यावर. मग
गाडी 5 मिनिटं हटवा, नाही तर गाडीचा काही जर झालं तर ते जबाबदार तुम्ही सरपंच ग्रामसेवक मॅडम राहतील. हे उरकं हटून पटकन उरकं, हे 5 मिनिटं हे करा, नाही तर मी पोराला सांगेल की चिटून टाकाय गाडी. काढा पटकन.
चला हो, काढा हो गाडी, चला चला गाडी काढा, चला चला.
काय गाडी?